नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी आणि खूपच सोपी, अगदी मार्केट स्टाईल तयार करूया बॉम्बे आईस हलवा मिठाई. ही रेसिपी खूपच सोपी आहे आणि घरगुती साहित्य वापरून ही रेसिपी आज आपण तयार केली आहे. चला तर मग दिवाळी विशेष बॉम्बे आईस हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. बॉम्बे आईस हलवा बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1.5 वाटी साखर घेतली आहे. ज्या वाटीने मी साखर घेतली त्याच वाटीने 1 वाटी मैदा घ्यायचा आहे आणि 1 वाटी दूध घ्यायचं आहे. सर्वात शेवटी त्याच वाटीने 1 वाटी साजूक तूप घेतलं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर ठेवून गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवून 15 मिनिटासाठी हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत मिश्रण सतत मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लेवरसाठी इथे मी 2 हिरवी वेलची बारीक कुटून घेतली आहे, ती यामध्ये टाकून पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साधारणतः 10 ते 15 मिनिटांमध्ये हे मिश्रण चांगलं घट्ट झालं आहे. थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार झाला की समजावं मिठाईसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर मिठाई थोडी आकर्षित दिसण्यासाठी इथे मी खाण्याचा पिवळा रंग टाकला आहे. रंग टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार केलेलं मिश्रण एका बटर पेपरवर टाकून लाटणाच्या साहाय्याने पातळ लाटून घ्यायचं आहे. मिश्रण संपूर्ण बाजूने पातळ लाटून घेतलं की त्यावर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट किंवा रोज पॅटलने गार्निशिंग करून घ्यायचं. मिठाई पूर्णपणे सेट होण्यासाठी साधारणतः 2 तास लागतात. 2 तासासाठी तयार केलेली ही मिठाई अशीच ठेवायची आहे किंवा फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालेल. मिठाई पूर्णपणे सेट झाली की त्यानंतरच त्याचे तुकडे करायचे आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुरीच्या साहाय्याने मी कट मारून घेतले. त्यानंतर प्रत्येकी चौकोनी भाग कैचीने किंवा सुरीने कट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिठाई अगदी दिसायला आकर्षित आणि चवीलाही तितकीच भन्नाट झाली आहे.
खूपच सोपी आणि खूपच टेस्टी आजची ही खास रेसिपी आहे. तर ही रेसिपी तर तुम्ही या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.